Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. डॉक्टरला लुटणाऱ्या टोळीतील मुख्य सूत्रधारास अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. मुख्य सूत्रधार महेश रघुनाथ शिंदे हा अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. महेश शिंदे हा मूळ जयसिंगपूरचा असून सध्या मुंबई येथील रहिवासी आहे. महेश शिंदे याला न्यायालयासमोर हजर केले असता त्याला 4 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कवठे महांकाळ शहरातील डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरामधून चोरट्यांनी आयकर विभागाचे अधिकारी असल्याचे भासवून 1,20,000 रुपयांचा ऐवज लंपास केला होता. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलिसांनी या घटनेच्या मुख्य सूत्रधारास अखेर ताब्यात घेतले आहे. त्यानुसार महेश कुमार रघुनाथ शिंदे, वय 47 वर्षे, सध्या राहणार बर्वेनगर, म्युनिसिपल कॉलनी, घाटकोपर वेस्ट, मुंबई, मूळ पत्ता कचरे सोसायटी, जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असे आरोपीचे नाव आहे. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार महेश रघुनाथ शिंदे हा गेल्या काही दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देत होता. कवठे महांकाळ पोलीस महेश याच्या मागावर होते. कवठे महांकाळ पोलीस ठाण्याच्या पथकाने अखेर महेश शिंदे याला अटक केलेली आहे. तर या प्रकरणातील आणखीन एक आरोपी आदित्य मोरे हा अद्याप फरार आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, पोलीस उपनिरीक्षक वैभव पाटील, पोलीस नाईक गणेश मासाळ, अभिजित कासार, सिद्धेश्वर कुंभार यांनी या कारवाईत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.